नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
नवी सांगवी चिंचवड विधानसभा संजय गांधी निराधार योजना समितीच्या वतीनं 30 विधवा व 20 ज्येष्ठ नागरिक, 10 अपंग घटस्फोटित, 3 मूकबधीर, 2 कर्णबधीर अशा 68 नागरिकांना मंजुरीचे पत्र चिंचवड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार लक्ष्मण भाऊ जगताप, हवेली संजय गांधी तहसीलदार राधिका बारटक्के, चिंचवड विधानसभा संजय गांधी योजना समितीचे अध्यक्ष नरेंद्र माने यांच्या शुभ हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमास ज्येष्ठ नगरसेविका माई ढोरे, संजय गांधी योजनेचे अध्यक्ष गोपाळ माळेकर, संजय गांधी योजना सदस्य दिलीप गडदे, संजय मराठे, राजेंद्र पाटील, अश्विनी तापकीर, आदित्य निकम, चैत्राली शिंदे, नायब तहसीलदार मुळशी मेघा देशमुख, नायब तहसीलदार हवेली विमल डोलारे, शीतल शिर्के, नगरसेविका माधवी राजापुरे, सीमा चौगुले, संतोष जगताप, अभय नरोडेकर, दीपक जाधव आदी उपस्थित होते. या प्रसंगी आमदार लक्ष्मण जगताप म्हणाले की भविष्यात चिंचवड मतदारसंघात एकही लाभार्थी शासनाच्या योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी सर्व सदस्यांनी घ्यावी व लवकरच संजय गांधी योजनेचे कार्यकाल आकुर्डी तहसीलमध्ये सुरू करण्यासाठी प्रयत्न करत आहे. महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील व विभागीय आयुक्त दीपक म्हैसकर यांच्यासोबत बैठक झाली असून लवकरच आदेश निघतील. या प्रसंगी तहसीलदार राधिका बारटक्के म्हणाल्या की 8 विधानसभा मतदारसंघांपैकी चिंचवड विधानसभा समितीचे काम प्रथम क्रमांकाचे असून जे काही भविष्यात सहकार्य लागेल ती मदत करण्यास आम्ही तयार आहोत. या कार्यक्रमात नूतन सदस्य संजय मराठे व राजेंद्र पाटील यांची संजय गांधी योजनेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका आदर्श पर्यावरण संतुलित सोसायटी बक्षीस योजना तपासणी समितीवर संतोष जगताप यांची निवड झाल्यामुळे आमदार लक्ष्मण जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वीकृत नगरसेवक गोपाळ माळेकर यांनी केले.
आपण एकंदर पाहतो की स्वतःसाठी तर प्राणी जगतात, स्वतः व्यतिरिक्त जो दुसऱ्यांसाठी जगतो त्याला माणूस म्हटलं जातं. आणि मला वाटतं असंच एकदा आपण माणूस घेतलं म्हणून घेतल्यानंतर माणुसकीच्या नात्यानं आपल्याला जे जे करणं उचित आहे, जे जे आपण करू शकतो ते ते करणं प्रत्येकाचं कर्तव्य ठरतं. आणि मला वाटतं गोपाळ मळेकर असतील, त्याचे सर्व हे सहकारी असतील, हे सातत्यानं माणुसकीचा दृष्टिकोन समोर ठेवून जे समाजातले वंचित लोक आहेत, रंजलेले आहेत, जे आधार ज्यांना कुणाचा आधार नाहीये, निराधार आहेत, अशांना ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजनेतनं मदत कशी होईल यासाठी प्रयत्न होत असतात. आणि मला वाटतं अशाच प्रयत्नातनं आजच्या या ठिकाणी आपण पेन्शन पत्र वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मला सांगायलाही आनंद होईल की महाराष्ट्रात सगळ्यात चांगल्या पद्धतीनं आपल्या विधानसभा मतदारसंघात संजय गांधी निराधार योजनेचं काम होतं. आम्ही तर खरं सर्वांनी टार्गेट ठेवलं होतं, एक उद्दिष्ट ठेवलं होतं की येत्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत योजनेला पात्र आहे आणि त्याच्यापर्यंत योजना पोचली नाही असा एकही नागरिक आपल्या परिसरात राहू नये. खरं तर खूप वेगानं किंवा खूप चांगल्या परिस्थितीत काम केलं, चांगल्या पद्धतीनं काम केलं, पण जे आपलं टार्गेट होतं ते टार्गेट आपण अजून पकडू शकलो नाही, अचीव करू शकलो नाही. मला वाटतं भविष्यात निश्चित कुठलाही पात्रताधारक शासनाच्या कुठल्याही योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी सर्व सहकारी प्रयत्न करतील आणि 100% वंचितापर्यंत शासनाची योजना पोहोचल यासाठी प्रयत्न राहू, हीच जाहीरपणे ग्वाही देतो.